हा स्वागत करता आईज हा एक संजय सेंटर फॉर स्पेशल एज्युकेशन हा चेअरमेन या नात्यात तसेच माझ्या बरोबर असा आमचे मेंबर सेक्रेटरी नितल आमोणकर आणि आमचे स्कूलाचे प्रिंसिपल सर तातू आईज एक सकाळी फुठे काही पेरंट्सांनी खरी मिसगाइड जाऊन एकजे एक त्यांनी धरणे धरले त्या संदर्भात आईची प्रेस कॉन्फरन्स असा जर हिस्ट्री जर पळत जाल्यार संजय सेंटर फॉर स्पेशल एड्युकेशन हे आमचे गोवा गव्हर्मेंटचे एक ऑटोनॉमस बॉडी आसा आम्ही स्पेशल चिल्ड्रन म्हणजेच दिव्यांग हांच्या खातीर काम करतात आणि गोंयांत आमचे तीन सेंटरांनी म्हणजे पणजे कुडचड्या आणि मुरगांव ह्या तिन्ही सेंटरांनी मिळून जवळ जवळ हजार प्लस भूग्यांची आम्ही सेवा करीत आहे खरी दिव्यांग सेक्शनात जे थोडेशे समाजापासून फेसिलिटी जो ताज्या ताज्यापासून वंचित असतात ताज्या खातीर आम्ही सगळे काम करतात तांका ह्या समाजा भीत कसे मिळून मिसून वागपूक शकतले कसे आमकां राव शकतले आमचे दिव्यांग भाऊ भहिण असं खातीर आम्ही काम करतात आणि तसेच आम्ही राईट फ्रॉम स्टेडर्ड फर्स्ट टू ट्वेल्थ स्टैंडर्ड आणि ताज्यानंतर वोकेशनल असे ताजे स्वरूप असतं शिक्षणचे वोकेशनल जर पळत जे एज पर द गोवा डब्ल्यू एस स्कीम आमची जी मेंडेट असा ती टू थर्टी फाय इयर्स ऑफ एज ह्या खातीर हे सेंटर काम करत आणि तातूत फक्त वोकेशनल येत म्हणतात ते इंटलॅक्च्युअल डिझेबिलिटी ज्यांना म्हणजे जे शिक्षणापासून मात्र थोडेशे कमी शकता त्यांच्या खातीर ही स्किम आमकां जी मेंडेट दिल्या ती टू थर्टी फाय इयर्स ऑफ एज आणि इंटरलेक्च्युअल डिसेबिलिटी पण आम्ही खैतरी एक एक मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून खरी आम्ही एक पौल फुडें घालून आम्ही ते दोन्ही हे क्रायटेरिया फॉलो करना म्हणजे कडेन जे वॉकेशनल भुरगे आसा ते जवळ जवळ आमच्या पन्नास वर्षांपासून पिरायेचे असतात इंटेलक्च्युअल च्या बाहेर म्हणजे थोडे सेलेबरल पालसी तातून डाऊन सिंड्रोम तातून ऑटिजम ह्यायी भुरग्यांक आम्ही सांभाळून घेतात म्हणजे आम्ही बेसिकली कोणकंच ना म्हणणं कारण आमकांय कळटा की त्या पेरंट्साचेर किती जाता ते कशे सफर जातात आणि या एक खंय तरी एक वाट करून दिवची त्यांच्या माध्यमांतल्यान आम्ही विविध म्हणजे बुके तुम्ही आसतले आम्ही बुके तयार करून घेतात ग्रीटींग कार्ड्स तयार करून घेतात बरे भरगे बरे ड्रॉईंग्स करतात भूगे आणि आणि तांना खं तरी मार्केट दिवप आम्ही कष्ट घेतात खैतरी गव्हर्नमेंट रिक्वेस्ट करता की फुला वापरच्या परस आमच्या भूग्यांना केले बुके वापर के के फायली वापर आणि खूप गव्हर्नमेंट डिपार्टमेंट आमचे उल ऐकून हे करत आल्या आमचे हे जे वोकेशनल सेंटर आशिल्ले ते आमच्या म्हशा आजिलो चालू केले म्हणजे संजय स्कूल जर पळत जर ह्या बिल्डिंगचं मग दिसत प्रत्येक भाग आम्ही खं ना फुल्ली युटिलाइज करून घेतिल्लो असो आम्ही खंच एक पसून रूम आम्ही खंचो ना असे आमच्या ह्या बिल्डिंगचे स्वरूप असो आणि म्हणून हे आजिलाँग शिफ्ट केले पण थं पेरंट्सांची रिक्वेस्ट थं ती बिल्डींग बरी ते डेल्टा सेंटरची एक बिल्डिंग आशिल्ली बरोबर ती भाड्यार ताज्या नंतर जेव्हा त्या ओनर्सांना ती बिल्डींग जाय पडली त्यांना सोडचे पडले आणि ओल्ड एस सी आर टी बिल्डिंगे आम्ही ताजो फुल सेंटर शिफ्ट केले आणि त्याच्याबरोबरच अकरावी बारावी म्हणजे हायर सेकंडरी थंय शिफ्ट केली हांगा आमकां जागो कमी पडटालो तुमकां सगळ्यांना खबर असा की एक एक्सिडेंट थंय मागीर ताजो जरी एक भुरगो जो आधार सेंटरांत आपले आधार कार्ड तो संजय सेंटराचोच भुरगो पण तो त्या दिसा सुटेर आशिल् आधार तो वयर आणि तेन्ना ताणें हात सकयल पडलो ताका एक्सिडेंट जालो आम्ही तिरे काय उलोवना कित्याक वी डेंट वॉन्ट टू फर्दर द ट्रॉमा ऑफ द पेरंट्स आमका ते नशिल्ले कित्याक खुपदा संजय सेंटरचे ब्लेम आशिष आम्ही रिक्वेस्ट केली की ना लेट अस कीप डेट हे सरकार दरबारी ताजे हे अप करून ताकाय न्याय मेळटलो हे आम्ही खबर घेतली नंतर जेव्हा तो इन्सिडेंट झालो त्या बिल्डिंगचे ऑडीट झाले आणि थंच्या एज्युकेशन भायर भाग आमका एक नोटीस काढली बिल्डिंग इज नॉट गुड आणि त्यांना पावसाचा आशिल्लो त्यांना उदक पडून गळटाले सगळ्यात आणि म्हणून आम्ही थंय शिफ्ट कर निर्णय घेतलो आणि जेव्हा आमचे अकरावी बारावी हायर सेकंडरीचे भूगे आणि वोकेशनल हे जेव्हा आम्हाला खकॉमॉडेट कर गरज पडली हंगा तर जागो नशिल्लो आणि म्हणून आम्ही थंडी सकल कमिशनर डिझेबिलिटीज आशिल्ले श्री गुरुप्रसाद पावसकर त्यांना जेव्हा आम्ही रिक्वेस्ट केली ती फाटीफुढे विषय करनासतना ताणे आपले फुल ऑफिस कडल्यान शिफ्ट केले तो जागो म्हाका दिसता कोणच असो निर्णय घेवचो ना पण एक भूग्याच्या निर्णय ताणेंय घेतलो म्हणजे ताजे हांव आभार मानतं आणि तांचो जो जागो दिल्लो तातूंत आम्ही अकरावे भुरगे भूगे तांकामोडेट केले कित्याक तांचे वर्स ने वतले आशिल्ले आणि वॉकेशनलचे भुरगे ते उरले तांकांय जागो मुख्यमंत्र्याच्या जा ऑफिसा ऑफिसापर्यंत धाव घेतली ताज्या मार्फत आम्ही सायक्लोन शेल्टर जे असा म्हणजे आमचा पर्वरीचं आमदार ऑनरेबल मिनिस्टर रोहन खंवटे आणि मुख्यमंत्र्यांच्या सहकार्यान ही ऑर्डर काढून घेतली बायपासिंग ऑल द रूल्स अँड रेग्युलेशन पण खरी ते पंचायतीकडल्या फाटी दिवस फाटीफुढे ताज्या भायर आम्ही पेरंट्सांक फोन गेल्या आठवड्याक आम्ही मिटिंग कंडक्ट केली बाबा कितें तोडगो काडपाक शकता आमकां तर शॉर्ट टर्म तडगो काढपे एक प्रोपोजल दवरिल्लें आमचे तातू की खरी परत एकदा त्या एज्युकेशनाच्या बिल्डिंगे या कित्याक पावसन ती बिल्डींग इज नॉट वर्थ ऑक्युपय खरी गळटाले बिळले पण आता पाऊस आमचा जवळ स सात पाच चार पाच महिन्यांचे सो आम्ही आम्ही शॉर्ट टर्म करून ओपन करूया सेंटर आणि आम्ही आम्ही या तिथल्या परस आम्ही गव्हर्मेंटाकडे दुसरी बिल्डींग आणि खा मेळ ती पोया हे शॉर्ट टर्म मेजर झाले लॉंग टर्म मेजर म्हणून आमकां दोन हजार एकोणीसांत पीडीएन एक प्लॉट अलॉट केला हंगाच पीडीए कॉलनी एक हजार पाचशे स्क्वेअर मीटरचा त्या प्लॉटात आम्ही बिल्डिंग बांधपे ठरवलं आणि त्या अनुषंगान ते काम चालू केलं इनफॅक्ट जे जेव्हा ताबो हो घेतलो तेव्हा तो प्लॉटाचे खूप एनक्रोचमेंट जावपासिल्ले मॅडमीन इमिजिएटली एक्शन घेऊन त्या आम्ही फेन्सिंग करून तो प्लॉटाचा संपूर्ण संपूर्ण ताबो घेतला हे सगळे करताना आम्ही फक्त एकच इंटरेस्ट आशिल् स्टुडंट संजय सेंटरचं असू ज आणि कोण जॉईन जवळपी असू तरी त्रास जवळपास पण आज मला दुःख दिसता की आमचे पेरंट्स खरी एक कोणतरी त्यांनी दिशाभूल करतात पहिले जे आठवड्यात मिटींग घेतल्या तेव्हा भायले लोक येऊन त्या मिटिंगेक बसपन झाला हा तुमच्या मुखार हाडून दोला की जेव्हा पेरंट टीचर्स मिटींग असतात त्यांना भाले लोक येणार स्कूल पेरंट्स आणि टीचर्स अशा चोरुपयी ती मिटींग असतं आम्ही स्पष्टपणे त्यांना सांगले की भेट लोकांना टॉलरेट करचे ना बरोबर उलयतले पेरंट्स आमच्या बरोबर असा आणि आम्ही पेरंट्सांक काम करता स्टुडंट्सां लागून काम करता पण वग आणि खूप आपल्या सेल्फ पब्लिसिटी खातीर जे आयज जे कोण थोडे जे दिशाभूल करता पेरंट्सचे एक दुःख दिसता की आम्ही ज्या डायरेक्शन वतथळा काम करता म्हणून आयज तुमच्या मुखार आल्या प्रयत्न करता मुख्यमंत्र्यांच्या मार्फत प्रयत्न करता कमिशनर डिसेबिलिटीच्या मार्फत प्रयत्न करता हे सगळे तुमच्या फुडे दवरपास आणि हा पेरंट्सांक उल मारता की कोणाच्या हजेरी दिशाभूल जा हंगा जे पण सो कॉल्ड एक्टिव्हिस्ट असा हे आपल्या सेल्फ पब्लिसिटीक लागून किती करतले खू आमच्या पेरंट्सांना यूज करतले सो आपला स्वतःचा यूज करून करून दिनाका आम्ही कन्स्टंटली उलयत असा ऑफिस आहे पेरंट्सांनी तातू सरचे असतं मॅडम असता वी आर ऑल अवेलेबल फॉर द स्टुडंट्स आणि पेरंट्स अँड फॉर देर सर्व्हिस आणि म्हणजे तर स्पष्ट मत असा दिस इज स्पेशल स्कूल फॉर दिव्यांग आमचे मुख्य आमचे प्रधानमंत्री मोदीजी एक स्वप्न असा की दिव्यांगां आम्ही सगळे दिवप जायना आणि दोत प्रमोद सावंतांनी तेच धोरण ऐकलं म्हणजे आम्ही केन मागले कडल्यान केडमिनिस्ट्रेशनाकडल्या येणारा सदांच दिता आणि ह्या तर जाय कितले करता तितले कमी असा ह्या सेक्शना खातीर पण आमचोय प्रयत्न आसतलो की कडल्यान जितले जाता ताज्या परस मेबी टेन पर्सेंट आम्ही करतले कडल्यान जाता तितले करतले हे हांव ऍशरन्स दिवपाक सोदता आणि डेफिनेटली आमचे पेरंट्स असतात तांणी खंयचीच दिशाभूल करची दिसता आता पर्पल फेस्टिवल जो खातीर पोरू एक बरो एक प्रकारचो फेस्टिवल झाला पोरू इंटरनॅशनल वता त्या निमित्त घेऊन आपली सेल्फ पब्लिसिटी हे करपाक थोड्या उठल्या त्यांच्या वांगडा कशेच वच्चे नी हो म्हजो एक त्यांच्या आमच्या सगळ्या पेरंट्सकडे उलो असा आणि तुमच्या मार्फत हे सगळे त्यांच्या कडे हा दोरप सोदता सगळे डॉक्युमेंट असा सगळे मिनिट्स गेले असा हा मुद्दा हा सगळे डॉक्युमेंट करता आम्ही जी मिटींग झाली ती तुमच्या पुढे दोरता म्हणजे ताजे सगळ्यांचे म्हणजे इतले आम्ही सगळे पेरंट्सांनी घेऊन बसल्या सगळ्या पेरंट्सांनी साईन मारल्या हे सगळे असताना मला दिसतं आम्ही तोडगो काढा आम्ही बसून काढया हांगा तिसरो येवपाची गरज तिसऱ्याची गरज न पहिले जेव्हा स्पष्टपणे सांगले ताजो जर बदल घेऊन जर आयज जर केला असतात स्पष्ट सांगता की तसे काम करणार सगळ्याचे सग्ड़े सगळ्यांना सबका साथ सबका विकास हे तत्व आमचे प्राईम मिनिस्टर हे तत्व घेऊन पुढे चालल्या ह्या आम्ही डेफिनेटली कटिबद्ध असा वी आर कमिटेड फॉर कॉज एंड वी विल वर्क टुवर्ड्स गेटिंग ऑल फेसिलिटीज फॉर दिस सेक्शन ते म्हटलं की चार म्हणजे स्कूलला रोज पग नाही ना सो तक, तक, तो तो ना ते मग असं पाहिजे आता 4 म्हणजे 2 नंतर 4 मध्ये जरी म्हटते आमका स्कूलना सो म्हणून तंका सांगलेला अल्टरनेट ऑप्शन काढता म्हटलं का काढू नका म्हट सुत तरी आश्रम आणि कितलो टाइम का म्हट एकेडे टाइम म्हणजे काय असा आम्ही जन 11 12 वाज प्रायोरिटी आमका इलेक्टांच्या वर्ष वेस्ट वचपाक जाय जायना म्हणून म्हणून आम्ही कमिशनर डिसेबिलिटी रिक्वेस्ट केली ताने आपले ऑफिस शिफ्ट केले आमका ताने स्पेस करून दिलो तांका आम्ही सगळे अकॉमोडेट केले म्हणजे आम्ही किती ऍक्शन घेऊन असे नाही आम्ही त्या डायरेक्शनात चालल्या आमका सगळ्यांक घेऊन जाय बरे आमची रिस्पॉन्सिबिलिटीज अप टू थर्टी फाय इयर्स पण आम्ही केनाच कोणाक ना म्हणून म्हणजे कोण पन्नास वर्षांचा पिरायचो असल्यास बसून आम्ही ताका ना म्हणून ऑटिजम असल्यास सेलेबर पालसी असल्यास डाऊन सिंड्रोम असल्यास आम्ही ना म्हणून आमची जबाबदारी फक्त इंटलेक्च्युअल डिसेबिलिटी आम्ही केनाच कोणाक ना म्हणून कारण आम्ही वी ऑल्सो फुल्ली अंडरस्टँड वी आर फुल्ली विथ दिस कॉज आम्ही पेरंट्सांक हाऊ दुःख जण म्हणजे मित्र असा थोडे चांगची भरगी ऑटिझमची आता आय नो द फिजिकल पेन दे आर गोईंग थ्रू बट गोईंग ऑन द रोड मेकिंग द इश्यू पब्लिक

लाँग टर्म सोल्यूशन पीडीए कॉलिंग बिल्डिंग बनतात ज्याच्या मार्फत आमचे फुल फ्लॅश वोकेशनल सेंटर थंय चालू जातले अँड मेबी वी कॅन अप अवर केपेसिटी ऑल्सो शॉर्ट टर्म हा तांच्याकडे प्रोपोजल मांडिले की आम्ही त्याच बिल्डिंग परत या वी वील रिक्वेस्ट सीएम टू रिकन्सिडर दॅट वेकेशन नोटीस वी विल स्पीक टू डिझेबिल्टीज कमिशन ऑल्सो ताणे ती वेकेट करण्याची नोटीस विल स्पीक टू बोथ वील गेट डेअर परमिशन जायचं पीडब्ल्यूडीकुय सांगया एकदा ते चेक करून घेऊया इफ इट इज सेफ सेफ फॉर ऑक्युपेशन पावसान तातून कंडिशन वेगळे असतं पावसांग हा ते हो दोनचं हो ना ते हा कमेंट करता एप्रिलपर्यंत सोल्युशन जाय शॉर्ट टर्म जातं सोल्युशन त्या म्हणसर एप्रिल म्हणून आम्ही खरी मे बी सम अदर ऑफिसीस आर गेटिंग वेकेटेड वी विल लुक एट इट पण ते स्टेबिलिटी नाम दिला पाहिजे रिपोर्ट पी डब्ल्यू डब्ल्यूडी स्टेबिलिटी नाम हाऊ नको हवे तो रिपोर्ट वाचू म्हणून ते काय ते कमिशनर आणि विकेट करत राहायला नाही नाही पीडब्ल्यूडी ती नॉट सेफ फॉर नेम म्हणून पावसांत ती खरीत ती नाशली की उदक गटाल ते थोडे पार्ट आहे रेनी रेनी सीझन नाही ओनली रेनी सीझन इट वाज रिफर आणि बरे आमचे ते ग्राउंड फ्लोर वर असो आमचे ते रेलिंगा जो मी काय संबंध नाही फर्स्ट फ्लोर वर ऑफिस चालता समग्र शिक्षा अभियानाचे ऑफिस उजून चालता ते बिल्डिंग इज स्टील ऑक्युपाईड सो इट इज अ शॉर्ट टर्म सोल्युशन सो थंय एक असा आम्ही पंचायतीकडे उलयात तेही आम्ही थांबवना म्हणजे जे पण डिझास्टर मॅनेजमेंट सेंटर असा ते आम्ही पंचायती बाबा बर्व्हर्मेंटाची ऑर्डर युअर टू फॉलो इट तेही करून घेवपाचे पूर्ण प्रयत्न चालू असा सो आम्ही प्रयत्न सगळे करता प्णून जाता तितले बेगीन हे आमचो उद्देश असा आणि त्या मनात त्याच आणि सडनली वचून त्या आझाद मैदानाचेर उभे रावता कोणतरी त्यांची दिशाभूल करता हेच प्रूव जाता कोणाक तरी हा नको ते पळया तुम्ही पेरेंट्स सोडून जो पण आशिल् नका असे गरजच प्रोक्लेम झाले पण तातुतल्यान थोडेसे प्रॉब्लेम उद्भवतात टेम्पररीज्युकेशन लेक्चरमेंट करता एग्री त्यांच्या जे आमचं ड्युटी किती जाता पहिली स्टेक होल्डर्स हा सदांच मानत की पहिली स्टेक होल्डरांना विचार स्टेक होल्डर कोण पेरंट्स आणि स्टुडंट्स एकदा तांची ओके मेळी वी वील टेक द नेक्स्ट स्टेप आता आम्ही लेटर ऑलरेडी ले, वी रोड टू सीएम आणि पीडब्ल्यूडी आणि हे सगळ्यांना लेटरचा अर्थ तुम्ही ना तू त्यांचे प्रोटेस्ट करता आम्ही जो पण प्रोसेस फॉलो करतात मिनिट्स केल्या आणि मिनीट्स केल्या की बाबा पीडब्ल्यूडी कडल्यानं सेकंड ओपिनियन घ्या म्हणून जेन्ना आम्ही बसून बरे ना जाता त्यांना आम्ही सेकंड ओपिनियन घेता नाही दुसऱ्या डॉक्टराकडून घेता काय ना घेता सो तसेच आम्ही परत प्रयत्न करूया हांव नाव घेवपाक सोदना तुम्ही काट तुमकां सगळे जाण आसा पूण म्हजो हांव हांगा ह्या स्कुलान तिसऱ्या मनशाक जे आमचे बरे रिलेशन आसा पेरंट्स टिचर्स आमकां सदांच कॉपरेट करता आमी तांच्या बरोबर आसा तिसरो मनीस आमकां नाका जी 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 ना ना कोणतरी सेल्फ पब्लिसिटी करतात म्हणजे ज्याका महत्व ना हंगा येता आणि आपली पब्लिसिटी करता आम्ही टॉलरेट करून ना आमचे वी आर कमिटेड टुवर्ड्स दिस कॉज वी आर कमिटेड टुवर्ड स्टुडंट अँड द पेरेंट्स वी आर ऑल वर्किंग टुवर्ड्स इट म्हणजे तुमच्या मार्फत फक्त पेरंट्सांकडे एकच मागणे की खरी मिसलीड जायनाका तुमच्या दुःखात सगळे मी कळटा आम्ही ताच्या त्याच हजेर काम करतात तुमक दाखव पायली हायला नथींगेट वी uh, आर हायडींग आणि जे एक्सिडेंट जातो तेनं ही प्रेस कॉन्फरन्स आमचे क्लॅरिफिकेशन दिवस जातं की आम्ही वी आर नॉट इनवॉल्ड इन एक्सिडेंट काय म्हणे नका असू की ऑलरेडी दर इज अ ट्रॉमा वी डोट वॉन्ट टू फर्दर इट आणि ते मर्ड स्लिंगी नका बाब आमचं आल्दोनचं आमदार एडवोकेट कालू सगळं खबर नाशिल् ताणे ट्विट केलेलं असं हा ताजेकडे उलयलो पर्सनली की सर म्हणजे असं असं असा ही वस्तुस्थिती ही इमिजिएटली रिअलाइजड इट ताणे स्वतः सांगलं की नो सॉरी आय वॉज मिस आय मीन ताका रॉंग इन्फॉर्मेशन पाविल्लें म्हणून वी हॅव गॉन टू दॅट एक्सटेंड की ना वी डीड वन टू वन तां भुरग्याक न्याय मिळवलं आम्ही झडत आम्ही जातो हा सीएमाकडे उलय सीएम ऑल्सो इज एग्रीड सो आसतना जेन्ना देर इज अ व्हेरी कॉर्डियल रिलेशन वी शूड नॉट फॉईल द रिलेशन यू हॅव टू वर्क हँड इन चार महिने लॉंग चार थे, थे, चार प्रोसेस चालू शिफ्ट महिनेस शिफ्टे वी वर होपफूल डेटी थंडी सायक्लोन शेल्टर शिफ्ट करतले सायक्लोन शेल्टर ग्राउंड आसा हॉल असा पण सम वी आर नॉट गेटिंग म्हणजे एक दोन महिने तातुकच गेले आमचे आता आम्ही आमी बारा एकोमोडेट केले कियां जाता करता तिथले पुढे धुकल जाय पहिले एकॉमॉडेट केलं बिकॉज प्रायोरिटी त्यांच्या प्रश्न आशिल् आणि ती डायरेक्ट जबाबदारी आश्ली त्यांची ही जबाबदारीच्या बाहेर काम करतात आणि ही जबाबदारी पार पडटले ही जबाबदारी म्हणूनच आणि किती टाईम असू शकता हे सोल्यूशन एज्युकेशनात जर शिफ्ट आम्ही फाल्या परवा शिफ्ट करमारच्या परते क्लासेस चालू करतात यू विल डब्ल्यू डी ऑल्सो टू एव्हॅल्युएट टू बिल्डिंग तेही आम्ही करून घेता सो एसुल्युटली आमच्याकडल्यानं जितले प्रयत्न सगळे करतात सायमल्टेनियसली वील फॉलो अप विथ पंचायत ऑल्सो टू हँड ओवर दॅट सायक्लॉन सेंटर अस ते जाता थर आम्ही थं शिफ्ट करतले सी शिफ्टिंग इज ओनली लोकेशन हेवी मशिनरी आमच्याकडे ना एक की एकदा शिफ्ट दवरली की त्रास जातो आमकां फक्त सेंटर शिफ्ट कर वी आर रेडी टू इट लाँग टर्म आम्ही ऑलरेडी थंय चालू केला दोन वर्सान ती बिल्डींग जाय सो देट्स अ लाँग टर्म प्रोसेस हे हा फायदा जातले म्हणून टाईम लागतो सोल्युशन येवंक शकता ऑफकोर्स येऊप शकता आम्ही ताजेरच काम करताना रे सडनली काम करता असताना कोणाक तरी कोणा तरी सांगले मिसलीड केले म्हणून थं हो म्हणजे मत असं दे मे डिफर पण म्हणजे जे हा अवेलेबल असता सर असता हा मॅडम सदांच हिं लागून अवेलेबल असता आणि ते कॉन्स्टंटली येऊन मेळटा असे नी की मेळत जायना म्हणून दुःख दिसतं पहिली एग्री झाले मागी ते त्यांनी स्टेटमेंट ऐकू ना कोणीतरी मला सांगले म्हणून आम्ही आज डिसाईड केले की पैसा पुढे आम्ही दवरताले आमची बाजू ताणे मिनिट केला मला की ओके फाईन परवरी जर आम्ही एज्युकेशन डिपार्टमेंट बिल्डिंग वता देन मी विल डू दिस विल रिक्वेस्ट पीड अप्रिटी फॉर दॅट थ्री टेस्ट वॉट एव्हर आणि आम्ही या म्हणून करूया मर ते इट्स मॅटर ऑफ टाईम नी आयज म्हणजे आता कसे असं आयज मिनिट केलं फाल्या जाऊचे ना ते इट्स अ प्रोसेस न्ही डी न पीडब्ल्यूडीके बी इमिजिएटली आमच्याकडनं ऍक्शन आम्ही आर नॉट लॅकिंग वी हेव इमिजिएटली नॉन इंट इनफॅक्ट सेम नेक्स्ट डे आय थिंक लेटर्स ऑफ गॉन सो सोशल वेलफेअर मिनिस्टर कमिशनर डिजेबिलिटीज आम्ही सगळे जण ह्या खातीर कमिटेड असतात सगळे कॉझा खातीर काम करता करतात म्हाका दिसता पेरंट्सांनी समजून घेऊन जाय हा त्यांचे सगळे समजून घेतात आय कॅन फील देअर पेन म्हणून एव्हरीबडी आणि थर्ड पार्टी हाडपाची ना आम्ही पेरंट्स टीचर असून स्कूल अ ना इज नॉट अ फॅक्टरी हंगा युनियन गरज ना स्कूलात पेरंट्स टीचर्स असोसिएशन असतं इज अ फोरम टू रेज द इशूज माझ्या ऑफिस हा ओपन असतात दिता गॅदरिंग झालं हा प्रॅक्टिस करीटीएच तेच न ताजी कोण असं हा स्पष्ट मत असं कोणा तरी मिसगाईड केल्या जगा कोणा सेल्फ पब्लिसिटी जाईन सारको तो हे केला की खरी आता इंटरनॅशनल फेस्टिवल जातलो आपण हायलाईट जातलो दीस यू शूड नॉट बी डन स्कूलात तरी कोणी पॉलिटिक्स करचे नी हे म्हणजे स्पष्ट मत असं स्कूल आणि पॉलिटिक्स हे वेगळे दवरचे पॉलिटिक्स करपाक खूप जागे असा आणि अवश्य वचन करचे म्हणजे काहीच म्हणणे ना स्कूलात पॉलिटिक्स हायचे नी आम्ही पॉलिटिक्स हा करणार आम्ही सर्व धर्मसमभाव सगळ्या धर्मचे सगळ्या जातीचे भूगे येतात आम्ही त्यांच्याकडे फक्त पळयताना दिव्यांग म्हणून पळतात आमचं पळ दृष्टिकोन तो असा ज्यांना बाकीचे पॉलिटिक्स लागत ना ते बाहेर दोघचे स्कूला बाहेर हा येता एक हांगा म्हजी सेवा देऊन हा व्हॉलंटिंग सगळे जाऊ व्हॉलंटरी करता एमेव्ही पी डे आर गर्मेंट सर्वंट पण एव्हरीबडी वर्क्स फॉर अ कॉज नाुडंटचे लॉस खरे बारा म्हणून सांगले ने हे स्टुडंटाचे लॉस खं जातले आशिल्ले जेव्हा अकरा बारावे जर एकॉमोडेट करून तर तांच क्लासी बुडपून ते एखादं आन्सर म्हणून आम्ही कमिशनर डिझेबिलिटी ताका बाहेर काढलं ताणे स्वतः जाऊन गेलो आमची जबाबदारी तांकाम तांचे लॉस जातलं वोकेशनल इज लाइक एंगेजींग तांचे कडल्यान थोडेसे काम करून तांकां एंगेज करप तांकां बिजी दवरप हे तांचे उद्देश आसा तांकां एक थोडीशी स्किल ते करत आसा थँक्यू सगळ्यांचे आभार मानता सगळे जाण आयले शॉर्ट नोटिसाचेर आणि तुमच्या मार्फत डेफिनेटली करेक्ट